CITU जिंदाबाद. आरोग्य मित्रांना न्याय मिळालाच पाहिजे. आरोग्य मित्रांना न्याय मिळालाच पाहिजे.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतोय इथे की जे 108 रुग्णवाहिकाचे जे इथे काही कामगार आहेत ते इथे उपस्थित आहेत, त्यांचं आंदोलन चालू आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना यांच्याकडनं इथे आंदोलन चालू आहे. तर आपल्यासोबत सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर काय सांगाल, आझाद मैदानामध्ये या सगळ्यांचा जो धरणं आंदोलन चालू आहे, काय मागण्या, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये आरोग्य सेवा देण्यासाठी कार्यरत असलेले आरोग्य मित्र आणि 108 ॲम्ब्युलन्सचे वाहन चालक यांचे प्रश्न गेल्या 7-8 वर्षापासून त्यांना किमान वेतनापेक्षा कमी पगार मिळतो, त्यांच्या दूरदूर बदल्या केल्या जातात, काही आरोग्य मित्रांना कामावरून कमी केले, त्यांना समान कामाला समान वेतन दिलं जात नाही, त्यांना कायम केलं जात नाही, त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडाची चोरी होते. या सगळ्या समस्या घेऊन आम्ही सातत्यानं राज्य सरकारकडे पाठपुरावा करतो. माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना मी 2 वेळेला भेटलो, आमचे सहकारी भेटले, वेगवेगळ्या ठिकाणी भेटले, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं नाही आणि शेवटी मग नाईलाजाने आम्हाला राज्य सरकारचं ह्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज आझाद मैदानावर आंदोलन करावं लागलं.
साधारण मुख्य मागण्या काय आहेत आणि जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असणार?
हे सगळे कर्मचारी राज्य सरकारमार्फत आरोग्य सेवा पुरवण्याचं काम करतात, त्यामुळे ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सरकारचे कर्मचारी म्हणून मान्यता द्यावी आणि वेतन श्रेणी लागू करावी आणि तोपर्यंत समान कामाला समान वेतन या संदर्भातला सुप्रीम कोर्टाचा 2016चा जो निकाल आहे त्यानुसार त्यांना समान कामाला समान वेतन द्यावं, ही प्रमुख मागणी आजच्या आंदोलनाची आहे. आणि त्याचबरोबर प्रॉव्हिडंट फंड आणि इतर जे काही कायदेशीर लाभ आहेत ते नाकारले आहेत ते त्यांना द्यावेत, त्या मागण्या घेऊन आम्ही आज लढत आहोत. आज आम्ही आरोग्यमंत्र्याशी चर्चा होणार आहे, त्याच्यामध्ये मार्ग निघाला तर ठीक आहे, नाहीतर या सरकारच्या विरुद्ध आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत आणि रस्त्यावरची लढाई पण सुरू करू.
तर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असणार?
पुढील भूमिका हीच आहे की जर मागण्या मान्य नाही झाल्या तर याच्यापेक्षा जास्त मोर्चे आंदोलनं चालू राहतील. आम्हाला मग आरोग्यमंत्र्यांचं जे निवासस्थान आहे तिथे त्यांच्या घरावर मोर्चा काढावा लागेल. याच्या अगोदर आम्ही मोर्चे काढलेले आहेत, त्यांच्या घरावर मोर्चा काढू, उपमुख्यमंत्र्यांकडच्या घरावर मोर्चा काढू, मुख्यमंत्र्यांकडे मोर्चा काढू आणि उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या सरकारच्या विरुद्ध केसेस दाखल.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आरोग्य अधिकारी जे आहेत आणि आरोग्यमंत्री आहेत त्यांच्याकडे जर मागण्या मान्य झाल्या नाही तर मोर्चा निघणार आहे. आणि त्याचबरोबर जर आपण पाहायला झालं की या संघटनेचे जे कामगार आहेत, रुग्णवाहिकाचे आपण पाहतो की 108 रुग्णवाहिकाचे जे चालक आहेत आणि त्याचबरोबर जे आरोग्य विभागातले लोक आहेत, त्यांच्यावर प्रत्येक वेळी त्यांच्या मागण्या प्रलंबित असतात. त्याच्यासाठी कुठेतरी सरांनी आज आवाज उठवला आहे. नक्कीच त्यांच्या मागण्या मान्य होतील की नाही आपल्याला कळेलच. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.